मित्रांनो, आज स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे. आंब्याचा झोल बनवतो आपण. झोलचा झोल आहे आता. ॲक्च्युली आपण एक प्लास्टिकची बॉटल घेतली आहे कोल्ड्रिंकची आणि ती आता आपण कापून घेतली पहिला बघा. आणि आपण त्याला 6 होल पाडून घेतले आहेत आणि आता टायने आपण ती काठीला बांधू. कसं काय काम करतो का झोल ते आता पाहूया. चला तर इथे आता आपण बांबूला ना पहिला टायच्या सहाय्याने हे आता जे होल पाडले आहेत ना त्याच्यात टाय टाकून बांबूलाही ॲक्च्युली व्यवस्थित टाय करून म्हणजे बांधून घेऊया बाटली, जेणेकरून ती बाटली स्टेबल राहील, हलणार नाही. आम्ही पण हा ॲक्च्युली पहिल्यांदाच ट्राय करतो आहे, बघूया काय कितपत यश मिळतं याच्यामध्ये. ॲक्च्युअली हे आपण व्हिडिओ बघितलेला आहे का याच्यामध्ये, तर त्याच्यात जरा वेगळ्या पद्धतीने केलं, थोडं आम्ही वेगळ्या पद्धतीने करतो अजून. अगदी व्यवस्थित घट्ट टाय बांधून घ्या. हे मी जवळजवळ 12 इंची टाय वापरले आहेत आणि जाड टाय वापरले आहेत, तर 3 टायमध्ये काम होणार आपलं. कसं आहे, आता आपण मुंबईमध्ये आहोत आणि इकडे ॲक्च्युली एक झाड आहे बिल्डिंगमध्ये, त्याला कैऱ्या धरल्या आहेत, त्यासाठी हा सगळा उपद्व्याप. मुंबईला कसं इकडे आंब्याचे ते झोल विकत मिळत नाहीत. गावाला आमच्याकडे भरपूर झोल आहेत आंब्याचे, पण आता इकडे झोल कुठे मिळणार, आपण शोधत कुठे बसणार. तर बोललो आपण घरच्या घरी हा झोल बनवूया. थोडक्यात काय, आंब्याच्या झोलचा झोल करतोय आम्ही. आता आपले सगळे टाय बांधून झाले आहेत, एक्स्ट्रा टायच्या जे तुकडे होते ते आपण कापून घेतो, जेणेकरून ना म्हणजे आंबे काढताना ते अडचण करणार नाहीत. आणि आपला हा झोल तयार झालेला आहे पूर्ण अगदी व्यवस्थित. चला आता आपण ट्राय करूया त्याला. चला तर ॲक्च्युअली आमच्या पार्किंगमध्येच हे आंब्याचं झाड आहे. खाली पार्किंगला एक मस्त आंब्याच्या झाडावरनं कैऱ्या रोज सकाळी येताना जाताना आम्हाला चालताना दिसतात त्या. आता त्या बऱ्यापैकी चांगल्या झाल्या आहेत, म्हणजे आता त्या आपण आडीत घालू शकतो. बघायचं आम्हाला आंबा गोड आहे का कसा आहे तो, कारण मागच्या वर्षी कसं झालं, आधीच आम्ही काढायच्या आधीच कोणीतरी इकडे हाजीर तो वजीर म्हणतात ना, ऑलरेडी आंबे काढून घेतले. चला आता बघूया, ट्राय करूया. ते समोर तुम्हाला आंबे दिसत आहेत का, कैऱ्या दिसत आहेत बघा. हा आता आपण हा अडकवला त्याच्यामध्ये आणि हा आता आंबा आला आहे बघा. यस, आंबा आपल्याकडे आलेला आहे. आता आपल्याला यश मिळालेलं आहे आपल्या झोलला आहे बघा, पहिलाच आंबा आपल्याला मिळालेला आहे. तर मयुरी आपल्याला दाखवते आता आंबे कुठे आहेत ते. पटापट पटापट काढून घ्यायचे. दुपारची 3:30ची वेळ आहे, म्हणजे चोरीचा मामला आहे ॲक्च्युली. गपचूप आलो आहे आपण इकडे काढायला, कारण जर कळलं कोणाला ना काढतोय तर मग लगेच भागीदार आपलं म्हणजे तर वाट्याचे भागीदार होणार लगेच, आम्हाला पण पाहिजे आम्हाला पण पाहिजे होणार आहे. म्हणून आता गपचूप आलो आहे आम्ही.
बघू शकता, अतिशय सुंदर वर्क करतोय. फटाफट फटाफट आंबे निघत आहेत. आता मी हा ॲक्च्युली लाईव्ह आहे. ॲक्च्युली मी कुठे याच्यामध्ये एडिट फायडिट काही केलेलं नाही आहे. जवळजवळ 1-2 मिनटामध्ये मी जवळजवळ हे 3-4 आंबे काढले, तुम्ही पाहू शकताय. स्वराज भाऊ कॅमेऱ्याच्या मागे आहेत, रेकॉर्डिंग करतायत. त्याला पण ॲक्च्युली काढायचे आहेत आंबे, पण काठी जरा जड आहे. ॲक्च्युली इकडे बांधकामाची काठी पडलेली होती, बांबू आहे हा, जड आहे जरा, त्यामुळे मी त्याला बोललो. आणि शॉर्ट पण आहे आणि ॲक्च्युअल हे कटडा पण तेवढा शॉर्ट आहे, जसं फार असा उंच नाही आहे आणि आपण उंचावर आहेत. स्वराजची धावाधाव होते, काय करू काय करू, त्याचा पण जीव खालीवर होतो. पण हे ॲक्च्युअल कठडा खूप छोटा आहे आपला आणि आपण जवळजवळ एक पहिल्या मजल्यावर होते. बघा आता 2 आंबे आलेत ॲट अ टाईम. हा मस्त. या स्पीडने जर आता आपण आंबे काढत राहिलो तर कदाचित आपण एक 15-20 मिनिटामध्ये झाड खाली करू कदाचित. मी असंच मस्करी करतोय. भरपूर आंबे आहेत, आम्ही थकू पण आंबे होते त्याच्यातले संपणार नाही आहेत. ॲक्च्युअली भरपूर आहेत. काही लहान आंबे वगैरे आहेत, म्हणजे लहान कैऱ्या आहेत, ते आपण काढणार नाही आहोत. त्यांना आता मोठं होऊ देऊया, नंतर काढायला पण मजा येईल. आता मे महिन्यात आपण गावी जाऊच, तिकडे मग कलमाचे आंबे काढायला मिळतात. तसं केसर आंबा आहे आपला, तो काढायला मिळतो. तोतापुरी आंबा आहे, तो काढायला मिळतो. म्हणजे गावी गेल्यानंतर आमचा दुपारच्या वेळेचा हाच उपक्रम असतो, आंबे काढ, चिकू काढ, फणस काढ, धमाल असते अगदी गावी गेल्यावर. स्वराज तर घरात ॲक्च्युअल दुपारच्या वेळी थारतच नाही, म्हणजे दुपार झाली का हा बाहेर आपला. मग तुम्ही कधी जाताय गावाला आणि गावी गेल्यावर तुम्ही काय काय करता मजा, ते पण सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आम्ही गावी गेल्यानंतर उन्हाळकाच करत असतो म्हणा, पण तुम्ही काय काय करता ते सांगा गावी गेल्यावर. गावी गेल्यानंतर जी मजा आहे ती ॲक्च्युली इकडे नाही, पण त्यातल्या त्यात म्हणतात ना की मुंबईत पण गाव शोधायचा, त्यातला प्रकार आहे ॲक्च्युअल. आणि आमचं नशीब चांगले की आजूबाजूला झाडं एवढी भरपूर आहेत ना, बरीच झाडं आहेत आंब्याची आणि सगळी लागतात. आता ॲक्च्युअल आता ह्याच्याच बाजूला जांभळाचं पण झाड आहे, पण त्याला आता नुकती फ्लॉवरिंग होते, म्हणजे त्याला पण जांभळं चांगली टपोरी टपोरी जांभळं येतात. त्यामुळे ॲक्च्युअल म्हणाल तर इकडे मुंबईत पण आम्ही गावची मजा घेतो थोडीफार. मित्रांनो तुम्ही बघताय ॲक्च्युली धडाधड आम्ही आंबे काढतोय. मयुरी ऑर्डर्स सोडते. ॲक्च्युली काठी खूप जड आहे आणि हातात अक्षरशः आता माझ्या म्हणाल तर तेवढे त्राण राहिले नाहीत आंबे काढण्याला. ॲक्च्युली खूप मेहनत लागते, येत आहेत इझी पण खूप ताकद लागते. रोज सकाळी ॲक्च्युली आम्ही वॉक करत असतो ना, पण बऱ्याच लोकांच्या या आंब्यांवर डोळा असतो. उद्या सकाळी धमाल आहे, उद्या सकाळी बोंबाबोंब होणार आहेत की आंबे ॲक्च्युली गेले कुठे इकडचे सगळे.
म्हणजे हाताला लागतील ते लोक काढतात, पण याच्या उंचावरचे पण काढायचे प्रयत्न करतात. ह्याच काठीने ना 2 दिवसापूर्वी काढायचा प्रयत्न केला, पण त्यांना ते आंबे मिळेनात, त्यांच्या हातून ते पडत होते. म्हणजे ते काय करत होते, काठी आहे ती पुढे भेताळून पुढच्या त्याच्यामध्ये काठीमध्ये ना त्यांनी बेचकं तयार केलेलं, बेचकं म्हणजे असं we type, आणि आंबेच्या देठ त्याच्यात अडकून काढायचा प्रयत्न करत होते. ते मी बघितलं, म्हणजे तो आपल्याला प्रयत्न करून चालणार नाही हे मला कळलेलं, म्हणून आता आपण हा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, एका बाजूला हात दुखत आहेत, पण आपल्याला पण मोह आवरत नाही आहे, कारण धडाधड आंबे निघत आहेत आणि ॲक्च्युली एका मागोमाग एक त्याच्या पुढचे पुढचे आंबे दिसत आहेत, त्यामुळे ॲक्च्युली हा मोह आवरत नाही. आणि कदाचित तुम्हाला पण अनुभव असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आंबे वगैरे काढत असाल तर. तर मित्रांनो, जवळजवळ आपले 3-3.5 किलो आंबे काढलेत आपण अंदाजाने, वजनाने वाटत आहेत. तर घरी गेल्यावर तुम्हाला आंबे मोजून दाखवतो आता. हे आता आपण आंबे काढलेले, हे ॲक्च्युअली मोठी साईज आहे आणि कदाचित त्याच्यातले काही आंबे म्हणाल तर पिकू शकतायत, ते आडी लावून बघणार आहोत आपण. आणि काही आंबे ॲक्च्युली म्हणाल तर खूप छोटे आहेत, म्हणजे कैऱ्याच आहेत त्या, त्याचा आपण खिरमीट वगैरे करू काहीतरी. खिरमीट माहिती आहे का तुम्हाला? तर मित्रांनो, इकडे आपण टोटल 27 आंबे काढलेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आमच्या हा आंब्याच्या झोलचा झोल? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, तुम्ही नक्की ट्राय करा हा झोल आणि कसा तुम्हाला रिझल्ट होतो तेही सांगा.